वर्ध्याच्या टाकरखेड्यात विदर्भातील सर्वात मोठा गोबर गॅस प्रकल्प आहे. इथे शेणापासून वीज निर्मिती केली जाते. यासोबतच शेणाचा वापर करून ग्राहकोपयोगी उत्पादनही तयार केली जातात. आर्वी तालुक्यातील लहानुजी संस्थानाला शासनाचा ब दर्जा प्राप्त झाला असून इथे लहानुजी महाराज वास्तव्याला होते अशी भाविकांची श्रद्धा आहे.
वर्ध्याच्या टाकरखेडा येथे असलेल्या संत लहानुजी महाराज संस्थानमधील बायोगॅस निर्मिती हा प्रकल्प खरंच वाखाणण्याजोगता आहे. या ठिकाणी असलेल्या 577 गायीपासून रोज 50 क्युबिक गॅसची निर्मिती हा बायोगॅस प्रकल्प करतोय आणि हा विदर्भातला सर्वात मोठा गॅस प्रकल्प, बायोगॅस प्रकल्प असल्याकारणाने याकडे पाहण्याचा दृष्टिकोन जो आहे हा वेगळा आहे.
संस्थानातर्फे अन्नछत्र चालवलं जातं आणि इथं सकाळ संध्याकाळ जवळपास 500 ते 600 भक्तांना भोजनाचा प्रसाद दिला जातो. भोजन तयार करण्यासाठी गोबर गॅसचाच वापर केला जातो. त्यानंतर उरलेल्या गॅसपासून वीज निर्मिती केली जाते.
आणि मला सांगायला अभिमान वाटेल की या सगळ्या 577 गायींच्या भरोशावर आम्ही जो विदर्भातला सगळ्यात मोठा 105 घनमीटरचा गोबर गॅस प्लांट चालवतो आणि त्याच्यावर 15 केव्हीची वीज निर्मिती करणारं हे एकमेव केंद्र आहे. हा देखील आमच्यासाठी एक मोठी बाब आहे.
हे संस्थान 8 एकर परिसरावर पसरलेलं असून संस्थानाला पाणीपुरवठा करण्यासाठी लागणाऱ्या 5 हॉर्स पॉवरच्या 2 मोटार गोबर गॅसपासून निर्मित विजेवर चालतात. गायींना चारा देण्यासाठी चारा कापणारं यंत्र, भोजनालय परिसरातील सर्व यंत्रणा आणि इतर कामासाठीची वीजही गोबर गॅसवरच तयार होते.
बायोगॅस प्लांटमधून जो गॅस बाहेर पडतो त्यातला मिथेन हाच गॅस फक्त जळतो. त्याच्यामुळं आम्ही जो गॅस बाहेर पडला त्यासाठी अशी काही यंत्रणा लावली आहे की ज्यामध्ये हा गॅस म्हणजे प्युरिफाय होतो. त्या प्युरिफिकेशनमध्ये कार्बन डायऑक्साईड बाहेर होतो, फक्त मिथेन गॅस हा आपल्या त्यात निघतो की जेणेकरून त्याच्यामध्ये उष्णतेचं प्रमाण जास्त असते, त्याच्यावर स्वयंपाकसुद्धा चांगल्या रीतीने होतो. आणि इलेक्ट्रिसिटीसाठी मात्र प्युअरच गॅस पाहिजे, मिथेन. आणि तो तयार केलेल्या आमच्या बलूनमधून तो जेवढा पाहिजे आम्हाला गरजेनुसार तो आम्ही इलेक्ट्रिकसाठी वापरतो, उरलेला आम्ही याला स्वयंपाकासाठी वापरतो.
गोबर गॅस प्रकल्पासाठी शेण दिल्यानंतरही शेण उरतं, त्यापासून खत निर्मिती केली जाते. गोमूत्रावर प्रक्रिया करून गो अर्क, फिनाईल दशपर्णी अर्क, कीटकनाशकं तयार केली जातात. शेण आणि मंदिरातील फुलांपासून सुगंधी धूप आणि धूप गौऱ्या तयार केल्या जातात. या उत्पादनांमुळे स्थानिकांना रोजगार तर मिळतोच, शिवाय संस्थानाला उत्पन्नही मिळतं.
12 महिने आम्ही आश्रमात काम करतो. उन्हाळ्या दिवसाचे गवऱ्या थापतो, बरसातीत शेतीत जातो, गांडूळ खतात जातो.
संस्थानातील गोशाळेतल्या गायींच्या चाऱ्यासाठी 8 एकरात हिरवागार चारा लावण्यात आलाय. या गायींच्या देखभालीसाठी स्वतंत्र डॉक्टरही आहेत.